TAIT 2025चा फॉर्म भरत असताना विवाहित महिलांनी तिथे मॅरिडवरती टिक करावं का? काही महिलांचा प्रश्न आहे, सर मी मॅरिडवरती टिक केलं तर मला मॅरेज सर्टिफिकेट लागेल किंवा मला गॅझेट लागेल किंवा मला हजबंडच्या नावाचेच डॉक्युमेंट लागतील किंवा हजबंडच्या नावाचंच सगळं लागेल. तर असं नाही आहे. तुम्ही मॅरिड असाल तर मॅरिड दाखवा. त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला फक्त स्मॉल फॅमिली सर्टिफिकेट लागतं, तेही सिम्पल आहे. त्याचं प्रिंटआउट काढायची, माहिती भरायची, सेल्फ सर्टिफाईड करायचं आहे आणि ते लागणार DVला, आत्ता लागत नाही. दुसरं, पतीच्या नावाचं कोणतंही डॉक्युमेंट तुम्ही मॅरिड दाखवलं तर लागत नाही. हां, मात्र ह्या प्रोसेसमध्ये तुम्ही एखादं डॉक्युमेंट म्हणजे का तुम्हाला म्हणूया आपण एखादं ID proof लागेल, ID card असेल, तुमचं एज्युकेशनचं एखादं सर्टिफिकेट असेल, ते जर पतीच्या नावाचं असेल आणि ह्या प्रोसेसमध्ये पतीच्या नावाचे डॉक्युमेंट तुम्ही वापरणार असाल तर मात्र तुम्हाला एकतर गॅझेट किंवा मॅरेज सर्टिफिकेट लागतं. अन्यथा फक्त मॅरिड दाखवल्यामुळे मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅझेट लागत नाही. सो तुम्ही मॅरिड असाल तर मॅरिड दाखवा, काही प्रॉब्लेम नाही.